मी काही देव माणूस नाही जो तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल, पण एक साधा मुलगा आहे जो नक्कीच तुझी काळजी खूप करेल. माझ्या प्रत्येक वेदनेवर औषध आहेस तू, माझ्या प्रत्येक सुखाचे कारण आहेस तू. काय सांगू कोण आहेस तू, फक्त हा देह माझा आहे, त्यातील जीव आहेस तू. सगळे काही सहन करेन, पण फिलिंग सोबत केलेला मजाक कधीच नाही. मनातले सारे दुःख डोळ्यांद्वारे मोकळे करावे वाटले, कारण कुणाला कितीही जीव लावा कुणीच कुणाचे नसते. शेवटी बोललो तिला विसरून जाईल तुला, परत मनातल्या मनात म्हटले बोलायला काय जाते. कितीही भांडण झाले तरी मनात कोणताही राग न ठेवता जे लगेच गोड होतात ना, तेच खरे आयुष्यातले सोबती असतात. गर्दीत असूनही एकटे असल्यासारखे वाटत आहे, फक्त तुझ्या एकटीच्या कमीमुळे. आपल्यात हवे तर थोडे अंतर राहू दे, पण एकदा मला तुला डोळे भरून पाहू दे. आज खूप दिवसांनी मन भरून रडावे वाटते. आपण नसल्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपण असल्याने कोणी नाराज नाही झाले पाहिजे. स्वतःमध्येच खुश राहायचे, जिथे किंमत नाही तिथे जायचे नाही, मग ते कोणाचे घर असो किंवा मन. तुझी आठवण येणार नाही असे कधीच होऊ शकणार नाही, कारण मी तुझ्याशिवाय कुणावर प्रेम केलेच नाही. जेव्हा कोणावर खरे प्रेम होते तेव्हा त्या व्यक्तीची काळजी करायला खूप चांगले वाटते. आयुष्यात खरे प्रेम तर सगळ्यांनाच होते, पण कमी लोकांना ते आयुष्यभर निभावता येते. जो तुमच्यासाठी अश्रू वाहत असेल अशा व्यक्तीला कधीच सोडू नका, कारण असे प्रेम करणाऱ्या व्यक्ती भाग्यवंतांनाच मिळतात. तुम्ही त्याला प्रेम पण कसे काय म्हणू शकता जे तुम्हाला एकाकडून नाही भेटले तर लगेच दुसऱ्याकडून अपेक्षा करतात. प्रेमात पडणे खूप सोपे असते, पण जन्मभर प्रेम करून कोणत्याही परिस्थितीत साथ देणे म्हणजे खरे प्रेम. किती छान वाटते ना जेव्हा कोणीतरी म्हणते स्वतःची काळजी घे प्लीज माझ्यासाठी. एक सांगू, प्रेम त्याला बोलत नाहीत ज्यात 24 तास चॅटिंग असते. प्रेम तर ते असते ज्यात कितीही भांडण झाले तरी एकमेकांशिवाय राहणे जमत नसते.
एकमेकांची चूक विसरून एकमेकांना समजून घेणे हेच खरे प्रेम असते. जी व्यक्ती खरंच आपल्यावर प्रेम करत असते ती कितीही रागावलेली असेल तरीही सोडून जाण्याचा विचार करत नाही. एका चुकीमुळे संपते ते प्रेम आणि हजार चुका माफ करते ते खरे प्रेम. आपण ठेवलेला स्टेटस हजारो लाईकसाठी नाही, तर एका खास व्यक्तीला आपल्या भावना कळण्यासाठी असतो. प्रत्येक मुलीला असा मुलगा मिळावा जो लग्नाच्या दिवशी तिला म्हणेल, आज रडून घे, उद्यापासून मी तुला रडू देणार नाही. ज्या व्यक्तीला आपल्याशी मनापासून बोलावेसे वाटते त्या व्यक्तीला कधीच दुर्लक्ष करू नका. कसे काय विसरून जाऊ तिला, मरण माणसाला येते, आठवणींना नाही. वास्तवात येशील की नाही काहीच अंदाज नाही, पण माझ्या मनात तुझी हक्काची जागा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असेल. तुला मिळवण्याची इच्छा तेव्हा अजूनच वाढली जेव्हा तू म्हटली मी तुझी होऊ शकत नाही. प्रेम होते, आता पण आहे. फरक फक्त एवढा आहे की पहिले तिच्यावर होते, आता तिच्या आठवणीवर आहे. हल्ली तुला माझ्यासाठी वेळच नसतो, याला काय समजू, तरसवणारे प्रेम की प्रेमाचा शेवट. जो व्यक्ती खूप भांडणे करूनही तुम्हाला मनवायची क्षमता ठेवतो, समजून जा की तोच व्यक्ती तुमच्यापेक्षा तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो. आयुष्यात अशी व्यक्ती सापडायला भाग्य लागते, जेव्हा तुम्हाला हसायचे नसते तेव्हा पण ती व्यक्ती तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते. फक्त मेसेज आणि चॅटिंग करून प्रेमाचा अनुभव येत नाही, तो तर तेव्हा येतो जेव्हा तिची आठवण झाली की चेहऱ्यावर गोड हसू येते.